डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत आणि साधारणपणे 9 ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं DBT केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास 2 कोटी 34 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण ह्या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या 3-4 दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे 3 लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा.
तर लक्षात घ्या, 24 तारखेला 24 डिसेंबरला दुपारपासून संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अद्याप वाटप झाले नाही आहे. काही महिलांना अजून पैसे आलेले नाहीत. तर याच्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. या संदर्भात महत्त्वाची माहिती म्हणजेच पाहू शकता की महाराष्ट्रामध्ये 67 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. तर लक्षात घ्या, संपूर्ण डिसेंबर महिन्याचे पैसे देण्यास मंगळवारपासून सुरुवात झाली. 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणींपैकी 67 लाख बहिणींच्या खात्यात पहिल्याच दिवशी रक्कम जमा झालेली आहे. तर लक्षात घ्या, पहिल्या दिवशी फक्त 67 लाख कॅन्डिडेटच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करण्यात आले आहेत, परंतु लाभांची संख्या 2 कोटी 34 लाख आहेत. अजून बहुतेक महिला बाकी आहेत. तर यामध्ये पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा लाभ देण्यास मंगळवारपासून सुरुवात एकूण 2 कोटी 23 लाख लाभार्थ्यांपैकी 67 लाख लाभार्थी ज्या बहिणी आहेत तर यांना 1500 रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आले आहे. तर यामध्ये विधानसभा निवडणुकांमुळे नोव्हेंबरचे अनुदान ऑक्टोबरमध्ये वाटप करण्यात आले होते आणि डिसेंबर महिन्याचे पैसे देण्यास मंगळवारपासून सुरुवात झाली. 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणींपैकी 67 लाख बहिणींच्या खात्यात पहिल्या दिवशी रक्कम जमा झाली आहे आणि पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये उर्वरित ज्या महिला आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये सदरची रक्कम जमा होणार आहे. तर अशी अधिकृत माहिती आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की जुलै महिन्यापासून सुरू झालेल्या योजनेसाठी राज्यात 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते आणि त्यापैकी 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरले आहेत. तर यापैकी 12,87,000 बहिणींचे बँक खाते आधार कार्डशी जोडले गेले नव्हते, त्यामुळे निवडणुकांपूर्वी.